जिल्हा परिषद आदर्श शाळा पिंपळे खुर्द येथे बालआनंद मेळावा मोठ्या उत्साहात. कोटक एज्युकेशन फाउंडेशन व जिल्हा परिषद आदर्श शाळा पिंपळे खुर्द यांच्या संयुक्त विद्यमाने बालआनंद मेळावा व गणित यात्रा मोठ्या उत्साहात. दिनांक 20/2/2025 रोजी कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद आदर्श शाळा पिंपळे खुर्द येथे बाल आनंद मेळावा अतिशय उत्स्फूर्तपणे साजरा करण्यात आला. कोटक एज्युकेशन फाउंडेशनच्या पायाभूत साक्षरता आणि अंकज्ञान FLN या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना लहान वयातच आठवडे बाजाराच्या माध्यमातून स्वयंरोजगार, व्यवहार ज्ञान व्हावे, फायदा नुकसान व नफा तोटा या गोष्टी प्रत्यक्ष अनुभवातून शिकता याव्यात, पैसे हाताळता यावेत हा उद्देश या उपक्रमामागे होता. यावेळी विद्यार्थ्यांनी 5 रुपयांपासून 250 रुपयांपर्यंत पदार्थांची व पावभाजी, पाववडे, लिंबू सरबत, ज्यूस स्टॉल मांडले होते. आठवडे बाजारात वेगवेगळ्या पालेभाज्या व फळभाज्या विक्रीसाठी आणल्या होत्या. अतिशय आनंदात व उत्साहात सर्व विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाचे आनंद घेतले व पालकांच्या आणि सर्व शिक्षकांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वी झाला. तसेच पिंपळे खुर्द केंद्राचे केंद्रप्रमुख श्रीमती अनिता बागुल, मुख्याध्यापिका श्रीमती मीना कापडणीस, BD Bagul व नाना भोये, राजेश बागुल, राऊत सर, शाहू चव्हाण, फॅसिलिटर योगिता जगताप, पुष्पाताई चव्हाण, सुनीता पवार, सविता भैरम, ललिता महाले या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनी प्रयत्न केले. कला शिक्षक राजेश बागुल यांनी सुंदर असे फलक लेखन केले. यावेळी कळवण पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी PP Mahale यांनी सांगितले की विद्यार्थ्यांचे सुप्त गुणांच्या वाढीसाठी घेतलेले उपक्रमाचे कौतुक केले. अशा या उपक्रमातून विद्यार्थी हा उद्योग व्यवसाय करू शकतो असा आत्मविश्वास निर्माण होतो. हा आनंद मेळावा उत्साहात आल्याने मान्यवरांची विद्यार्थ्यांची कौतुक.